शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सोलापुरातील रखडलेल्या स्मारकाचं काम तात्काळ मार्गी लावावं अशी मागणी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी केली.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाप्रमुख तथा नगरसेवक गणेश वानकर यांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं बुधवारी सकाळी सोलापूर मंगळवेढा रस्त्यावरील सी एन एस हॉस्पिटल येथील चौकाला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौक असं नामकरण करण्याचा कार्यक्रम प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते पार पडला. मान्यवरांच्या हस्ते नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. त्यावेळी प्राध्यापक सावंत बोलत होते. महापौर शोभा बनशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली आणि महापालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. प्राध्यापक शिवाजी सावंत म्हणाले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जनसामान्यांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांचं नाव या महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्यावरील चौकाला देण्यात आल्यानं या चौकाकडं बघताना प्रत्येकाची छाती अभिमानानं फुगेल, यात कोणतीही शंका नाही.
बाळासाहेब ठाकरे चौक या चौकाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि पुढे हा चौक नावारूपाला येईल आणि या चौकाच्या माध्यमातून इथं अनेक फार मोठा चौक इथं होणार आहे. जशी या चौकाची मंजुरी आपण घेतली सर्वांनी, तसं शिवस्मारक बांधण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन जे भूमिपूजन झाले आणि त्या भूमिपूजनानंतर पुन्हा याचं काम सुरू व्हावं अशी मी आपणा महापौर आणि आयुक्त साहेबांना विनंती करतो आणि ते लवकरच सुरू करतील, निधी उपलब्ध करून देतील अशी विनंती करून या कार्यक्रमाला आम्हाला बोलून जो आमचा सन्मान केला त्याबद्दल संयोजकाचे.
प्रथमतः या ठिकाणी प्रस्ताव गणेश दादांनी सभागृहात आणला आणि आम्ही एकमताने या ठिकाणी मंजुरी दिली. ह्या होत असताना मला असं वाटते की माझे भाग्य आहे की आज बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या नामफलकाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, मला असं वाटते की मी खूप नशीबवान आहे म्हणायला का हरकत नाही, कारण या ठिकाणी चौपन्न मीटर रस्ता सुद्धा या ठिकाणी होणार आहे आणि या चौकामध्ये ज्या महाराष्ट्रात एक गाजवलेलं, एक सर्वांच्या मनात रुजलेलं हा बाळासाहेब ठाकरेंचं जे साहेबांचं जे काही मन आहे, त्यांचे वक्तृत्व आहे, हे सर्वांना बिंबणारं आहे. तर मला असं वाटतं की हा चौक देगावला जाताना हे भविष्यात स्मरणात आमच्या सर्वांचा राहणार आहे.
नगरसेवक तथा जिल्हाप्रमुख गणेश वानकर म्हणाले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तमाम जनतेचं आराध्य दैवत आहेत.
पक्षामध्ये काम करते, या भागाचं नेतृत्व करायची संधी या पक्षामुळेच मिळाली. आज ज्या पदावर आहे, जे आहे तो फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच आहे. आणि मला एक अभिमान वाटतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रभाग क्रमांक सहा मध्ये सोलापूर जिल्ह्यातला हा एकमेव अधिकृत चौक आहे ज्याला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकाचं नाव मिळालं, याचा मला अभिमान आहे. याचबरोबर मी आभारी आहे माननीय महापौर साहेब, आयुक्त व माझ्या सभागृहातील सर्व पक्षाच्या सन्माननीय सदस्यांचा की ज्यांनी हा ठराव जेव्हा आम्ही महानगरपालिकेत मांडला, एक मतानं मंजूर केला, त्याबद्दल मी या सर्वांचा देखील आभारी आहे. या पक्षाचे या पक्षामध्ये काम करत असताना आमची राजकीय आणि सामाजिक जडणघडण होत गेली. ज्यांच्या विचारांना आम्ही प्रेरित होऊन आज आम्ही काम करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा या भागाच्या आणि या सोलापूर शहराच्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे म्हणाले की बाळासाहेब ठाकरे राजकारणापलीकडचं कणखर व्यक्तिमत्व होतं. आपल्यालाही दोन वेळा त्यांचा सहवास लाभला, याचं आपण भाग्यच समजतो.
मला माझ्या विद्यार्थी जीवनात दोन वेळा बाळासाहेबांचा आशीर्वाद मिळाला. मी विद्यार्थी चळवळीत काम करत होतो. मला तो दिवसही अजून आठवतोय, तारीख पण आठवते, वेळही आठवते. एकदा मातोश्रीवर आणि एकदा शिवसेना भवनात दोन वेळा मी बाळासाहेबांना भेटलो. त्यावेळेला त्यांच्या एका बाजूला उद्धव, एका बाजूला राज असं असताना आणि समोर मी बसलेलो होतो. त्यामुळे मला अजून त्या स्मृती तितक्याच जागृत आहेत आजही. आणि अनेक लोकांनी त्यांच्यावर प्रेम केलं आणि त्यांनी लोकांवर प्रेम केलं. आपल्या देशामधला अतिशय स्पष्ट बोलणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा आजही सर्वांना माहिती आहे. उगाच कोणाला तरी बरं वाटावं म्हणून बोलायचं असं न बोलता किंवा पोटात एक तोंडात एक असं न होता बाळासाहेबांनी आयुष्यभर त्यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या आवाजातून ही जादू महाराष्ट्राला, देशाला दाखवून दिली.
या कार्यक्रमाला माजी शिवसेना सहसंपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा सहसंपर्क प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, महिला आघाडी जिल्हा प्रमुख अस्मिता गायकवाड, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, परिवहन सभापती तुकाराम मस्के, बाजार समिती संचालक प्रकाश वानकर, माजी जिल्हा प्रमुख दीपक गायकवाड, नगरसेवक श्रीनिवास कर्ली, भारतसिंग बडूरवाले, उपशहर प्रमुख लहू गायकवाड, माजी शहर प्रमुख शाहू शिंदे, नगर अभियंता संदीप कारंजे, दत्तात्रय वानकर, विभाग प्रमुख अरुण जाधव, संतोष जाधव, अमर बोडा, संतोष सुपाते, संभाजी वाघ, इब्राहिम शेख, माऊली अवताडे, प्रसाद नीळ, शहाजी भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय पुकाळे यांनी केलं, तर आभार विठ्ठल वानकर यांनी मानले.